बाळूमामा हे 19व्या शतकातील एक मराठी संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजात झाला. अश्विन शुद्ध द्वादशी शके 1814 हा तो दिवस होता. तत्कालीन मुंबई प्रांतातील आणि सध्याच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ हे त्यांचं जन्मगाव आहे. संत बाळूमामा यांनी लहानपणापासून चमत्कार दाखवले होते. त्यांची आई विठ्ठलाची उपासक होते. ते एकांतात दीर्घकाळ राहत असत. बाभळीच्या गाट्यावर आरामात विश्रांती घेत असत. अद्वैत अवस्थारूपातून समाधीत तासनतास डुंबत असत. सांकेतिक भाषेत सूचक बोलत असत. त्यांनी रामकृष्ण हरीचा सोपा मूलमंत्र भक्तमनात रुजवला होता. अत्यंत कष्टमय आणि खडतर जीवनक्रम जगणाऱ्या धनगर समाज घटकात महादेवांनी बाळूमामांच्या रूपात जन्म घेतला अशी लोकमान्यता आहे. काही लोक त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्याकडे भूतबाधा झालेल्या व्यक्तींना घेऊन येत होते. बाळूमामा भंडारा उधळून डोक्याला लावणारे त्यांची अडचण दूर होत होती. एका अंध व्यक्तीला बाळूमामांच्या दर्शनाने दृष्टी मिळाल्याची कथा आहे. अनेक लोक त्यांच्याकडे आपल्या समस्या घेऊन येत होते आणि बाळूमामा त्यांच्या अडचणी दूर करत असल्याचं मानलं जातं. बाळूमामा यांनी वयाच्या 73व्या वर्षी 1966मध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर नावाच्या गावात समाधी घेतली. लहानांपासून थोरापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत व अडाण्यापासून विद्वानापर्यंत सर्व थरांतील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते व आहेत. शर्ट, धोतर, फेटा, कांबळा, कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव. भाजी भाकरीचा साधा आहार त्यांना आवडे. ऊन, वारा, पाऊस किंवा थंडी असो, बकऱ्यांसवे शिवारातच त्यांचा मुक्काम असे. गोरगरिबांना अन्नदान व्हावे, ते भक्तिमार्गाला लागावेत म्हणून त्यांनी 1932 सालापासून भंडारा उत्सव चालू केला.
हलशी बाप्पाच्या नाव देवाच्या नाव केदारनाथाच्या नाव माताच्या नाव पांढरीच्या नाव महाराजांच्या नाव बाळूमामाच्या नाव रुक्मिणीच्या नाव महाराज की जय.
बाळूमामा कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन भक्तांना दर्शन देतात असे ऐकण्यात आले आहे. आदमापूर येथे सद्गुरू संत बाळूमामा यांच्या समाधी मंदिराचे सुरेख कोरीव दगडी महाद्वार पाहून अनेक प्रवासी थांबतो, हातपाय धुतो, प्रशस्त सभामंडपात येतो. मंडप मामांचा मार्मिकपणे परिचय करून देणाऱ्या ओव्यांमध्ये रमून जातो. बाळूमामा यांनी लोकांना प्रेम, करुणा आणि भक्ती यावर आधारित संदेश दिले. तसेच वाईट गोष्टींपासून दूर राहण्याचा आणि चांगले काम करण्याचा सल्ला दिला. आणि अखेरीस मामांनी वयाच्या 73व्या वर्षी 1966मध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर नावाच्या गावात समाधी घेतली. मामांचा जीवन प्रवास आणि मामांचे चमत्कार याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.